Audio Jungle.
मालेवाडा प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या नवीन इमारतीचे लोकार्पण रखडले. नवीन इमारत धुळखात. भिवापूर तालुक्यातील मालेवाडा येथे अंदाजे 60 लाख रुपये खर्च करून प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या सर्व सोयीसुविधांनी सज्ज अशा नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात आले. बांधकाम पूर्ण होऊन आज 2 वर्षाचा कालावधी उलटून गेला तरी या इमारतीच्या लोकार्पणाला मुहूर्त काही सापडत नसल्याचे दिसून येत आहे. लोकार्पणाअभावी या इमारतीत प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभारही स्थलांतरित करण्यात आलेला नाही. त्यामुळे ही इमारत निव्वळ पांढरा हत्ती म्हणून शोपीस बनून आहे. जवळी प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत मालेवाडा येथील माता बाल संगोपन उपकेंद्र अंतर्गत पाहमी, चिचाळा, गरडापार, सालेभट्टी, चोरविरा आदी गावे येतात. या गावातील गरोदर माता तपासणी, किशोरवयीन मुली, साथींचे रोग, क्षयरोग तपासणी, दूषित पाण्याचे नमुने आदी विषयी आरोग्याच्या संबंधित कारभार येथून चालतो. 2000 लोकसंख्येच्या आसपास असलेल्या या गावात माता बाल संगोपन उपकेंद्राची इमारत जीर्ण झाल्याने शासनाने जिल्हा विकास निधी अंतर्गत सन 2019 मध्ये 60,89,381 रुपये खर्च करून 2 मजली इमारत या ठिकाणी बांधली. कायमस्वरूपी डॉक्टरची व्यवस्था करा. मालेवाडा येथील नवीन दवाखान्याच्या इमारतीचे लोकार्पण करण्यामागे नागरिकांचा रोष असल्याची माहिती आहे. छोटीशी जखम झाली तरी शहराच्या ठिकाणी गेल्याशिवाय नागरिकांना पर्याय नाही. त्यामुळे आमच्या गावात दवाखान्याची भव्य इमारत बांधली, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कायमस्वरूपी डॉक्टरची व्यवस्था करून नागरिकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या, अन्यथा दवाखान्याचे लोकार्पण करू देणार नाही, अशी भूमिका गावातील नागरिकांची आहे.